विसर्जनानंतर आता मच्छी मार्केट आणि मटण मार्केटमध्ये खवय्यांची तुंबळ गर्दी झाल्याचं बघायला मिळतंय. sindhudurg जिल्ह्यातील सर्वात मोठं आणि मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या kudal मच्छी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात मासे खरेदीसाठी गर्दी झाली आहे. श्रावण महिन्यानंतर तब्बल 45 दिवसांनंतर पहिलाच रविवार आल्यानं मासे खरेदीसाठी नागरिकांची झुंबड उडालेली बघायला मिळते आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सदाशिव लाड यांनी.
11 दिवसाचे गणपती विसर्जन केल्यानंतर मत्स्य खवय्यांनी मच्छी मार्केट, मटण मार्केटमध्ये गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मी सध्या kudal मच्छी मार्केटमध्ये आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर ताजे मासे जे आहेत ते आलेले आहेत आणि मत्स्य खवय्यांनी मासे खरेदीसाठी तुंबळ गर्दी जी आहे ती केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर पाहिलं असेल तर जिल्ह्यात असंच चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही मत्स्य खवय्ये आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. श्रावण संपल्यानंतर भाद्रपद लागला, गणेश उत्सव सुद्धा देखील आता संपला आहे. 11 दिवसाचे गणपतीचं विसर्जन करून तुम्ही मासे खरेदीसाठी आलात, काय सांगाल?
योगायोगाने आज श्रावण संपून आज 11 दिवस विसर्जनानंतर रविवार मिळाला आहे आणि लोकांचा रविवार एक पर्वणी असते, एरवी मार्केट गर्दी असते, परंतु आज खास करून रविवार आला, श्रावण नंतर आज 1.5 महिन्यानंतर आज लोक मासे खायला आले आहेत. आणि kudal मार्केट आमचं असं मार्केट आहे की त्या ठिकाणी सगळ्या प्रकारचे मासे अवेलेबल असतात आणि आज करून खास करून मुंबईकर चाकरमाने आलेत, त्यांनी आज मासे चांगल्या प्रकारे मासे खरेदीसाठी गर्दी केलेली आहे. आज मागे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आलेत. आज जिल्ह्यात संपूर्ण जिल्ह्यात बघायला गेलं तर kudal मार्केट असं आहे मार्केट की जिथे विविध प्रकारचे मासे वेगवेगळ्या समुद्रातनं वेगवेगळ्या ठिकाणी बंदरातनं मासे या ठिकाणी येतात आणि खरोखर आज पर्वणी आहे, आज चांगले मासे मिळालेत. मगाशी सुरमई वगैरे महाग आहेत, पण काही मासे एवढे स्वस्त चांगले आहेत की वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी इथे मिळते आणि ताजे मासे मिळालेत. योगायोगाने म्हणा काल 2 दिवस पाऊस कमी पडला, त्यामुळे लोकांनी मासेसाठी आज खास करून 2 दिवस पावसाने विश्रांती घेतली, जेणेकरून मासेमार रविवारी मिळावे म्हणून. आज पाऊस चालू झाला, 2 दिवसापूर्वी पाऊस होता, काल 2 दिवस मात्र मासेमारांसाठी खास करून पावसाने जर हजेरी बंद पावसाने कमी व्हावी की जेणेकरून रविवारी लोकांना मासे मिळाले पाहिजेत. पण काल खास करून त्यांनी काल पूर्ण विश्रांती घेतली, लोकांना विसर्जनाला संधी दिली आणि आज विसर्जन झाल्यानंतर 11 दिवस गोड खाल्ल्यानंतर आज लोक माशासाठी तुटून पडलेत, चांगल्या प्रकारचे मासे मिळाले.
अजून काही मत्स्य खवय्ये आहेत. खरं तर कोकणी माणूस माशाशिवाय राहू शकत नाही आणि आज तुम्ही मासे खरेदी